काय करतेय बेटा तू?
काम करू.
हो, कामं करतीये. काय काम करतीये? घडी घालतीये का? कशाची घडी घातली तू? कशाची घडी घातली ग? अरे बापरे, खूप कपड्यांच्या घड्या घालतीये तू तर. ते काय? कोणाचा?
पप्पाटा.
पप्पाचा रुमाल आहे. खूपच छान घड्या घालते तू तर.
एक नव्हते होते आता काकू मी डपुटी दे आजी दे डपुटी दे आता.
गणपती आता पुढच्या वर्षी येईल.
डपुटी दे ते मी ते मी ते पाते दे.
हो, त्यांच्या मम्मी पप्पाकडे गेले.
आता पुताची डपुटी.
हो, पुढच्या वर्षी येईल आता.
डपुटी ककला.
इथे ठेव ना घडी घालून.
नाही, कपटमध्ये
कपाटमध्ये ठेवते तू. ते काय?
टप्पा.
क कपडा?
हा.
कशाचा?
दे दे पप्पा आहे.
जे जे बाप्पाचा कपडा आहे.
टप्पा. तुला तुटा होता दे पप्पा ते पा.